स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओच्या माध्यमातून 10 सेकंदाच्या आत सोडवा मजेदार मराठी कोडे भाग 58. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तरे तुम्हाला येत असतील तर 10 सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या आधीचे सर्व भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा आणि रीड मोर करा आणि इथे मिळतील तुम्हाला सर्व व्हिडिओंचे लिंक्स. सुरू करूया व्हिडिओ मजेदार मराठी कोडे सोडवा 10 सेकंदाच्या आत भाग 58. नाही दिसत डोळ्यांना, नाही लागत हाताला, आहे आजूबाजूला सर्वत्र, ओळखा पाहू मला. उत्तर आहे हवा. मी आहे जंगलचा राजा, चाल तर ऐटबाज, आयाळ माझी शान, चटकन तू जाण, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे सिंह. इटुकलं पिटुकलं दाराला लटकलं, चावी शिरता पोटात, पटकन उघडलं, ओळखा पाहू कोण. उत्तर आहे कुलूप. समुद्रकिनारी राहतो, उंच उंच वाढतो, शुभकार्यात माझ्या फळाला फारच मान मिळतो, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे नारळाचे झाड. 1 पासून 12 इतकी असते याची धाव, भिंतीवरती लटकत असते, हाती शोभून दिसते, तुम्हा आठवते का नाव, ओळखा पाहू कोण. उत्तर आहे घड्याळ. लाकूड कापतो, लाकूड तासतो, आऊत गाडी करून देतो, ओळखा पाहू कोण.
उत्तर सुतार. 32 जणांना ठेवते गुपचूप, स्वतः बोलते खूपच खूप. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे जीभ. चाक फिरवतो गरागरा, मडकी बनवतो भराभरा. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कुंभार. मी आहे गल्लीतली वाघीण, म्हणून मला म्हणतात वाघाची ही मावशी. डोळे मिटून पिते दूध कशी. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे मांजर.